Preview.
Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र Bhandara, Karanjekar College of Engineering and Management, Sakoli यांच्या संयुक्त विद्यमानाने दीनदयाल उपाध्याय महारोजगार मेळाव्याचे वेनगंगा शारीरिक शिक्षण संस्था परिसरात आयोजन करण्यात आले. मेळाव्याचे उद्घाटन तहसीलदार निलेश कदम यांच्या हस्ते पार पडले. अध्यक्षस्थानी वेनगंगा बहुउद्देशीय विकास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर होते. तसेच विशेष अतिथी भंडाराचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर सुधाकर झळके, प्रशिक्षण पॉलिटेक्निक अधिकारी सी वाय शेंडे, माजी नगराध्यक्षा धनवंता राऊत उपस्थित होते. मेळाव्याप्रसंगी नऊशेपेक्षा अधिक बेरोजगारांनी सहभाग नोंदविला. यापैकी एकशे पस्तीस उच्चशिक्षित बेरोजगारांचा सहभाग होता. भारतातील छप्पन कंपन्यांनी सहभाग घेतला होता. यात एकोणतीस मल्टीनॅशनल कंपन्यांचे समावेश होते. काही बेरोजगारांची तात्काळ निवड करण्यात आली. मेळाव्याचे सूत्रसंचालन प्रा. अनुष्का सिंग तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रा. नागेंद्र डहरवाल यांनी मानले. इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंट कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भरत शेंडे तसेच त्यांचे कर्मचाऱ्यांनी नियोजन केले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
सर, आजच्या मेळाव्यासंबंधाने आपण काय सांगणार?
हा इथे एक भव्य रोजगार मेळावा आपण Karanjekar College of Engineering and मॅनेजमेंटमध्ये घेतला. आपल्याला माहिती आहे की आपल्या संपूर्ण क्षेत्रामध्ये भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप टॅलेंट आहे, खूप त्यांना स्किल्स पण आहेत, परंतु प्रॉपर अपॉर्च्युनिटीज, योग्य संधींची कमी नेहमीच इथे भासते. ज्यांना संधी मिळाली ते मुलं भारतातच नव्हे तर पूर्ण जगभर आमचे मुलं चांगली कामगिरी करत आहेत. तर असंच या क्षेत्रातल्या मुलांना संधी देण्याकरिता इथे हा भव्य रोजगार मेळावा ठेवण्यात आला. छप्पन्न कंपन्या, बाहेर त्या कंपन्यांचे नावं, त्यांच्या कोणत्या ओपनिंग आहे, काय त्याला पात्रता आहे, किती ओपनिंग आहे, असं सगळं लिहिलं. तर भारतभरातून छप्पन्न कंपन्या इथे आल्या. अगदी चांगल्या पॅकेजेसवाल्या याच्यात कंपन्या आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहेत. आय टीच्या असो, मॅन्युफॅक्चरिंग असो, केमिकल, हेल्थकेअर अशा त्या कंपन्या आहेत. आणि या कंपन्यांमध्ये मुलं सगळे इंटरव्ह्यूसाठी आले इथे, त्यांना ज्या सुटेबल वाटल्या तिथे इंटरव्ह्यू दिले. माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच लोकांना आजच जॉब लेटर मिळालं, काही शॉर्टलिस्ट झाले आणि नंतर कंपनी त्यांना कॉन्टॅक्ट करेल. तर ही फार आनंदाची गोष्ट आहे. मला आनंद आहे की आपण भंडारा जिल्ह्यात या चांगल्या प्रकारे कंपन्या आणल्या. याच्यामधल्या एकोणतीस कंपन्या या मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. तर मला आनंद आहे, पण याच्याहून एक टक्का जास्त आनंद तेव्हा होईल जेव्हा हे मुलं इथून बाहेरच्या शहरांमध्ये जाऊन तिथल्या इकॉनॉमीला ते हातभार लावतात तिथे, कारण नोकऱ्या तिथे आहेत, मग तिथे कमवतात, तिथली इकॉनॉमी वाढते, तिथे ते खर्च करतात. आपल्या इथे पण असे मोठे रोजगार धंदे येतील असा माझा मानस आहे. त्याच्यासाठी कामं पण सुरू आहेत आणि त्या प्रमाणात मोठे रोजगार इथे उभे करायची माझा मानस आहे आणि तयारी पण आहे. तसं झाल्यानंतर मला अजून जास्त आनंद होईल जेव्हा हे विद्यार्थ्यांना अशाच चांगल्या पॅकेजच्या अपॉर्च्युनिटीज आपल्या साकोली भंडाऱ्यात उत्पन्न होतील आणि असं लवकरच होईल याचा मला विश्वास आहे.
धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.